ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता असं मोठं नाव आहे. किती मेंबर असतात त्यामध्ये? बारा ते चोवीस. त्या समितीमध्ये बारा ते चोवीस मेंबर असतात. ते ही संपूर्ण योजना त्या समितीच्या हातामध्ये यायची आहे आणि त्यांचं देखभाल दुरुस्ती संपूर्ण त्या समितीला करायचं आहे. त्या समितीला सपोर्ट कोण करणार? ग्रामपंचायत करणार आहे, बरोबर आहे. आता ही सर्व हे करताना जेव्हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, कॉन्ट्रॅक्टरने संपूर्ण योजना कंप्लीट केली, त्याच्यानंतर चाचणी होत असते. म्हणजे आपली स्कीम बरोबर पाणी मोटर काम करत आहे की नाही आहे, हे चाचणी जवळपास तीन महिने हे चाचणी आपल्याला करून घ्यायची आहे. किती महिने घ्यायची आहे? तीन महिने करून घ्यायची आहे. त्यामध्ये काय करणार तो आपला पाण्याची पातळी बरोबर मोटर फिट केलेली आहे. मोटर किती मोटर बसवतात?
दोन.
दोन मोटर. का बरं दोन मोटर बसवतात?
अल्टरनेट एक.
हा, म्हणजे आपला हे आपल्याला पाणी नियमित मिळालं पाहिजे. एखादी समजा मोटर